anniversary वाल्यांची anniversary आणि काम करायला आम्ही पार्सल घेऊन चाललाय घरी. बघा बघा, पार्सल भरणारे लोक पण असतात.
घरी नाही घेऊन जात, भरून देतो आता.
ते असल्यावर बघा लोक कसे अॅनिव्हर्सरीची सजावट करतात. झाला यांचा केक कापून आता. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गावून यायला मला खूप वेळ झाला. आम्ही रात्री साडे अकरा वाजता घरी पोहोचलोय. माझं गाव इथून चारशे किलोमीटर लांब आहे आणि ड्रायव्हिंग करत करत माणूस खूप थकतोय. मी खूप जाम झालो काल आणि मी तुम्ही बघितलं असेल की मी तो दोन ते तीन वेळा थांबतो, काहीतरी खातो, त्यानंतरच चालतो, कारण की माझ्याबरोबर लहान लहान मुलं असतात, त्यामुळे मला स्वतःची आणि पोरांची पण काळजी घ्यायला लागते, म्हणून मी आरामाने चालतो. म्हणून मला कमीत कमी बारा तेरा तास लागतात घरी यायला. चारशे किलोमीटरला थांबत थांबत येतो, त्यामुळे एवढा वेळ लागतो.
त्यांनी ना माझी पिचकारी घेऊन घेतली.
कोणी
त्या हाताने.
मग देत नाही का?
नाही.
काय म्हणते?
नाही देणार.
आ का नाही देणार?
नाही देणार.
तू पाणी मारतो का त्यांच्या अंगावर?
काय नाही. नाही, कलर पण घेऊन घेतला.
तुला पिचकाऱ्या मारल्या असतील त्यांच्या अंगावर म्हणून.
नाही, कलर पण घेऊन घेतला.
तुझा?
हम्म.
किती कलर घेतले?
एकच.
मग आपण जाऊ त्यांच्याकडे, त्यांना सांगू आमचे कलर का बरं घेतलं म्हणून तुम्ही.
मग चला ते.
बघा मित्रांनो, तुम्हाला मी काहीतरी दाखवतो, तुम्ही ओळखत असाल याला. बघा कसं बसलाय व्यवस्थित. काही कापलंय टरबूज, आम्ही धुतोय आता टरबूज. मस्त लागतं, एकदम गोड निघालंय, लाल एकदम भारी,
घे.
लय भारी आहे. ही संपली तरी आमचा ओम अजून कलर कलरच खेळतोय बघा. हा लाव लाव लाव, आईला पण लावला बघा, मला पण लावलाय त्याने कलर. केलाय अभ्यास आणि आता चाललाय शाळेमध्ये.
ती दुसरी बुक दे. दुसरी.
कुठं कुठं बुका ठेवल्या आहेत?
ठेवली दोन बुका. अडीच.
ते भूक बघू जेवण काय, भेंडीची भाजी आणि वांग्याची भाजी, कट वांग्याची भाजी आणि चपाती. मित्रांनो, मी आलो होतो आता आंबे खायला आणि आमचा हर्षद तोडतोय आंबे, पण दगड मारून मारून थकतोय आणि पंढरी नाना काही कपडे घालून नाही, त्यामुळे मी काही दाखवत नाही तुम्हाला. आणि बघतो आम्ही आता आंबे आमच्याकडे पडता किंवा कसे. बघा वरती आहेत आंबे आणि आमचा हर्षद लागलाय आंबे तोडायला. खूप आंबे लागले आहेत बरं का. हे बघा कधीपासून प्रयत्न करतोय, दगड मारून मारून हर्षद पण थकलाय आणि मी पण थकलोय. तोड हर्षद, तुटलाच पाहिजे का?
आता पडेलच.
पडायलाच पाहिजे, मग तेव्हा समजेल खरंच तुझ्या ताकद आहे म्हणून. हर्षद आता किती वेळ लावतो आंबे पाडायला तोपर्यंत बघा. अरे बाप, पाडले बघा आंबे, पाडलेत का? पडलेत पडलेत पडलेत, दोन तरी आंबे पडले असतील. म्हणजे खरंच पोराने पाडलेत आंबे का.
एक नंबर, पण कट झालाय आंबा, एक नंबर. आज जे आम्ही आंबे पाडलेत ना ते खरोखर खूप मजेशीर पाडलेत, कारण की आमचा हर्षद पण पाडत होता आणि मी पण त्याच्या जोडीला पाडत होतो. पाडता पाडता मी दोन पाडलेत, त्याने एक पाडला, तो पण कट झालेला आहे.
एक पाडलाय.
एवढा काय खास आंबा नाही त्याचा. आणि त्याचं म्हणणं काय माहिती का, दादा माझे पण व्हिडिओ बनवत जा, कारण की आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही, म्हणजे ही खरी बाब आहे.
त्या चित्रपटाला वन्स मोर नाही.
कारण की माणूस फक्त एकच वेळा जगू शकतो, पुन्हा पुन्हा जगत नाही. हे चतुर्थी आणि माझ्या आईने बनवला घेतली आज मोदक. कशी बनवता बघा मोदक माझी आई. काय काय टाकते आई त्याच्यात तू?
खोबरा केस, खोबरा केस,
आ खोबरा की सजले फक्त. किती मोदक बनवते?
साखर खोबरा केस.
किती बनवते मोदक?
एकशे आठ आठ.
एकशे आठ. मंदिरात घेऊन जाण्यासाठी. अरे वा, गणपती बाप्पासाठी मोदक तयार होत आमच्या घरात. तुला माहिती आहे का काय तिथं आज
काय
त्यांची दोघांची anniversary ना?
anniversary
कोणाची?
काकांची. ते का सकाळी?
रात्री संध्याकाळी सात वाजता. संध्याकाळी, रात्री नाही. तू पण येणार का साई? सगळे जाऊया आपण मस्त जेवायला.
सकाळी का?
आता रे.
आता?
हो, थोड्या वेळात.
आता थोडा वेळ. आता आता काय?
तू ड्रेस तू ड्रेस चेंज कर, फ्रेश हो, मग जा तिथं. हो का? काय बोलतो?
आंबे.
आंबे नाही, कैरी आणलेत आंबे, ते तोडून आणलेत आम्ही तिथून. कुठून माहिती का? पंढरी काकाची, हर्षद काकाने मी तोडलेत. पशुपतीनाथचा उपवास आहे, ते दर सोमवार करतात. सगळे उपवास माझ्यासाठीच असतात हे मला माहिती आहे. आई चालली आता मंदिरात पूजेला. असा पण खरंच आईची श्रद्धा आहे, करते आई तिच्या श्रद्धेने. तुम्ही पण करा. ओमची शर्टिंग बघा, ही आहे नवीन शर्टिंग. तुला असं कसं आवडतं ओम?
मस्त मस्त.
आ राज, त्याला बटन लावून दे. तुला आवडतं बेटा असं? हा तर रजनीकांत झाला.
झालं का?
ओमा, कोणत्या हिरोची स्टाईल बेटा ही?
शाहरुख खान.
हो. मध्ये साफसफाई करण्यासाठी आमचा ओम पण गेलाय बघा, मदत करायला आलाय तो त्यांना. मित्रांनो, आम्ही चाललोय आता मंदिरात संध्याकाळी. आज चतुर्थी आहे, आम्हाला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा असतो, त्यामुळे आम्ही दर चतुर्थीच्या दिवशी आम्ही मंदिरात जातो आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो. ही आमच्या बायकोची इच्छा असते. चला जाऊया मंदिरात. झालंय आमचं दर्शन आणि आम्ही आता निघतो घरी. आलो होतो मंदिरात. मी, ओम, साई, चिंकी पण आली. ओमला भेटले मंदिरामध्ये त्याचे मित्र, कुठले मित्र आहेत माहीत नाही मला, पण ओम त्याच्याबरोबर गप्पा मारताना दिसतोय बघा. साई पण आलाय बघा आता.
रवीची आणि हर्षदची दोघांची anniversary, तर आम्ही जाणार आहोत त्यांच्या anniversary. ओम, साई, मी, राज, आम्ही सगळे तिथे जाणार आहेत. आणि त्यांनी बिर्याणी पण ठेवली खायला.
हो, बिर्याणी.
बिर्याणी, हो बिर्याणी पण ठेवली.
अजून मी पण खाईन.
मग सगळेच खाऊ ना बिर्याणी, त्याला काय बिर्याणी फक्त आहे.
अजून
रवीची anniversary. रवीने anniversary table बघा, टेबल कसा मस्त सजवला आहे. आणि anniversary बायकोला काहीतरी चांगलं गिफ्ट द्यावं लागतं हे तर मला माहिती आहे. आता रवीने त्याच्या बायकोसाठी काय गिफ्ट आणलंय ते मला बघायचं आहे, कारण की हा प्रत्येक वेळा येऊन माझ्या घरात काहीतरी सांगतोय की दादाने काय गिफ्ट दिलं काय नाही. तर आता हा काय गिफ्ट देतो ते मी बघायचं आहे, कारण की आज anniversary दिवशी बायकोला चांगलं गिफ्ट देणं हे प्रत्येक पुरुषाचं काम असतं. माझ्या मते आज मनीषा त्याच्यावर खुश आहे का नाराज ते गिफ्ट बघूनच समजेल. तर बघू आपण मनीषाचं मत जाणून घेऊ. चला, ते बनवायला घेतले पापडी, खीर, बटाट्याची भाजी आणि मोदक आहेत.
पुरी, खीर आणि बटाट्याची भाजी, मोदक
म्हणजे बायको लागली कामाला, म्हणजे उपवास आहे म्हणून कधीपासून भूक लागली असेल ना बिचाऱ्यांना, त्यामुळे ते बनवतायत. बघा
भजे पण बनवताय.
भजे पण बनवते, पुऱ्या तळायला घेतल्या बाईने. चला बघा आमची तयारी चालू आहे, आईची पण, तेजूची पण, ओमची पण आणि माझी पण झाली तयारी. आता आता रवी दादा टेन्शन मध्ये आले.
मी कशाला tension आहे, मी कशाला टेन्शन घेऊ?
anniversary हा नाही टेन्शन कोणी
कोण त्याच्यामध्ये आलेला नाही.
मग anniversary मनवायची कसं?
बनवायची.
दोन माणसं आले तरी आम्ही बनवू.
मी मी रेडी आहे.
हा, प्रश्न नाही.
मला काय बिर्याणीच खायची, त्यामुळे मी रेडीच आहे. आमचं भूषण पण रेडी आहे. भूषण रेडी का तू? anniversary जेवायला आम्ही रेडी आहेत, गिफ्ट आमच्याकडनं मागू नका. जेवण मिळून देशाल तर आम्ही खाऊन जाणार का मनोहर शेठ?
बरोबर.
मनोहर शेठ पण रेडी बघा, एकदम पावडर मिवडर लावून टकाटक. anniversary जरा नियोजन थोडं चुकलं आहे, कारण की टायमिंग दिला होता यांनी साडेसातचा, आता वाजतायत घड्याळामध्ये नऊ. आता बघू किती लोक येतात काय येतात. आमच्या गल्लीतले लोक आले. बसली आहे काकूच्या पोरी आहेत, ती ताई बसली उभी आहे, ते रवी दादा तिथे बसले आहेत, इकडे एक काकू बसली आहे, राज आहे, पंढरी शेठ आहेत, आमचे दोन मित मित्र आपला कृष्णा आणि भूषण. रवी दादाने मला कॅमेरामॅन पण बनवला आहे, त्याचा ब्लॉग पण बनवा आणि कॅमेरा पण घ्यावा, फोटो पण काढा. काय वैता काय इथं. आमचे मित्र आहेत, त्यांनी माझं चॅनल पण सबस्क्राईब केलं, हे पण व्हिडिओ बघतात विथ फॅमिली. ते असल्यावर बघा लोक कसे anniversary सजावट करतात. यांच्या हे उदाहरण सगळ्यात मोठं आहे. दोघं नवरा बायकोचा टेबल सजवणं.
झाला यांचा केक कापून. आता आम्हाला लागली भूक. खरोखर ब्लडने बनवलं याने हा फोटो बघा, हा बायकोचा स्वतःचा. अॅनिव्हर्सरी वाल्यांची अॅनिव्हर्सरी आणि काम करायला आम्ही. हे बघा,
केले पाहिजे ना.
अं, नवरे बॉय इकडे अं, लोकांना चिप्स वाटतायत आणि त्यांच्या मिसेस बघा इकडे मिरिंडा पेतायत. अं, बिर्याणी बघू शकता, रवीने आणि अं, हर्षदने मिळून दोघं कॉन्ट्रीब्युशन करून बिर्याणीचं जेवण दिलंय सगळ्यांना. तर चला जेवायला या, आम्ही आता करतो जेवण. भेटू पुन्हा. पार्सल घेण्यासाठी येतात. हे बघा, जिथं लागतं उदाहरण आहे आपल्या समोर. हा बघा भूषण पार्सल घेऊन चाललाय घरी. बघा बघा, पार्सल भरणारे लोक पण असतात.
घरी नाही घेऊन जात.
गुड इव्हनिंग मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. चला आता भेटू पुन्हा उद्या, तोपर्यंत बाय.
संपला का?
संपला का मिरिंडा?
हाय, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खायला या.
सगळ्यांनी बिर्याणी खाल्ली आज, मी पण बिर्याणीच खातोय. साई राज पण बसलाय बाजूला. आमचा ओम मिरिंडा वाटतोय सगळ्यांना. देव नवरीच्याच पहिले जेवायला बसलाय बघा. माझी बहीण तिकडे उपाशी उभी ना, माणूस जेवतोय.